पुणे कल्याणी नगर अपघात प्रकरणामध्ये येरवडा पोलीस ठाण्यातील 2 कर्मचारी निलंबित करण्यात आलेले आहेत. पुण्यात एक मोठी बातमी येते आहे. पोलीस निरीक्षक राहुल जगदाळे आणि विश्वनाथ तोडकरी अशी दोघांची नावं आहेत. तपासामध्ये दिरंगाई आणि अपघाताची माहिती वेळेत वरिष्ठांना दिली नाही असा ठपका या 2 पोलीस कर्मचाऱ्यांवर ठेवण्यात आलेला आहे. अधिक माहितीसाठी जाऊयात, अरुण मेहत्रे आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. अरुण,
पासूनच पोलिसांची कृती किंवा भूमिका या संदर्भात शंका व्यक्त केली जात होती. आज सकाळी पोलीस आयुक्तांनी पत्रकार परिषदेमध्ये स्पष्टपणे सांगितलं होतं की पोलिसांकडून म्हणजे स्थानिक पोलिसांकडून दिरंगाई आढळून आणि त्यामुळे त्यांच्यावरती कारवाई होणार आणि आज संध्याकाळी आपल्याला ही कारवाई झालेली बघायला मिळते. दोघेही पोलीस अधिकारी आहेत, एक पोलीस निरीक्षक आहेत तर दुसरे सहाय्यक पोलीस निरीक्षक आहेत. ज्या दिवशी घटना घडली त्या दिवशी तातडीनं घटनास्थळावरती रवाना झाले, मात्र एवढी घटना घडल्यानंतर ती वरिष्ठांपर्यंत पोहोचणं आवश्यक असतं, मात्र त्यांनी कंट्रोल रूमला फोन केला नाही किंवा वरिष्ठांना याची माहिती दिली नाही आणि त्यामुळे त्यांच्यावरती ही कारवाई करण्यात आलेली आहे.
अगदी अरुण, धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल.